मोळी टाकून सरकारांच्या हस्ते शुभारंभ केला. आज आपलं या जत तालुक्यातलं ऊसाचं क्षेत्र बघितलं तर जवळजवळ पाच सहा लाखाच्या वर ऊसाचं उत्पादन या जत तालुक्यामध्ये झालंय असा प्राथमिक अंदाज आपल्या शेती खात्यानं त्याचबरोबर सरकारी यंत्रणेनं या ठिकाणी दिलेला आहे. आणि या माध्यमातनं जत तालुका असेल, कवठेमहांकाळमधला काही भाग असेल, सांगोला तालुक्यातला, अशा वेगवेगळ्या भागातनं या वर्षीचा हंगाम यशस्वीरित्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण सगळी तयारी या ठिकाणी केलेली आहे. यामध्ये आमच्या इथल्या असणाऱ्या शेती विभागानं इथली असणारी तोडणी यंत्रणा जवळजवळ चार चाकी वाहनं दोनशेच्या पुढं दोनशे चाळीस चार चाकी वाहनांचे करार आपल्या या कारखान्यासाठी या युनिटसाठी केलेले आहेत. त्याचबरोबर जवळजवळ शंभरच्या वर अंगदची यंत्रणा जो इथल्या भाग जवळपासच्या भागातला सर ही आपली सारखी या ठिकाणी मागणी असायची, सरकार जवळच्या भागातला ऊस कारखान्याला आला पाहिजे, या दृष्टीनं सुद्धा या अंगदच्या माध्यमातून जवळजवळ शंभर करार या कारखान्यासाठी आपण या ठिकाणी केलेले आहे. अशी मोठ्या प्रमाणावर इथल्या जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा ऊस या कारखान्यासाठी यावा आणि जवळच्या जवळ त्यांचा ऊस गाळप व्हावा आणि त्यांची सोय व्हावी या दृष्टीनं ही सगळी यंत्रणा आमच्या शेती विभागानं इथल्या स्थानिक असणाऱ्या जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी ऊस उत्पादक किंवा ट्रॅक्टर मालकांच्या सहयोगानं ही यंत्रणा त्यांना करार देऊन त्यांना ॲडव्हान्स देऊन त्यांची असणारी प्रक्रिया पूर्ण करून कोर्तीकर साहेब या ठिकाणी आपण केलेली आहे. या माध्यमातून आमच्या इथल्या असणाऱ्या इंजिनिअरिंग विभाग असेल, उत्पादन विभाग असेल, यांनी सुद्धा आपली तयारी अतिशय सक्षम करून हा कारखाना वेळेत चालू करण्याच्या दृष्टीनं ऑफ सीझनमध्ये सगळी कामं पूर्ण करून आज आपण मोळीचा शुभारंभ, मोळी टाकून कारखान्याचा शुभारंभ करतोय. येणारा हंगाम आपल्या सर्वांच्या सहकार्याने, शेतकऱ्यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पूर्ण करायचा असा आमच्या सगळ्यांचा या ठिकाणी मनोदय आहे किंवा अपेक्षा आहे. आणि या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं येणारा हंगाम आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पूर्ण करूया. आदरणीय कैलासवासी आम्हा सगळ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं दैवत लोकनेते राजाराम बापू पाटील, आपणा सगळ्यांना माहिती आहे बापूंचं विशेष लक्ष, विशेष प्रेम या तालुक्यावर होतं आणि बापूंनी नेहमी या ठिकाणी जत तालुक्याचा विकास व्हावा, जत तालुक्यामध्ये प्रामुख्यानं पाणी यावं आणि जत तालुक्यातल्या लोकांना प्रेम करत असताना इथल्या कार्यकर्त्यांना बळ यावं, इथल्या जनतेला या ठिकाणी काही विधायक कामाच्या दृष्टीनं पुढे घेऊन जावं, अशी अनेक कामं बापूंनी या तालुक्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला. त्याची अनेक उदाहरणं माझ्याही पेक्षा इथल्या असणाऱ्या बऱ्याच कार्यकर्त्यांना या ठिकाणी माहीत आहेत. त्यामुळे बापूंचं नाव या तालुक्यातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात या ठिकाणी आपण असलेलं बघतोय. बापूंनी या तालुक्याला पाणी मिळावं यासाठी एक उभा संघर्ष पदयात्रेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये उभा केला होता आणि या संघर्षाच्या माध्यमातून आज त्याची फलवृत्ती आपल्याला झालेली या ठिकाणी दिसते. आणि त्याच विचारावर पाऊल ठेवून आदरणीय जयंत पाटील साहेबांनी आपल्या इथल्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन, त्यामध्ये सरकार होते, कोर्तीकर साहेब आहेत, रमेश पाटील साहेब आहेत, मनसूर चाचा आहेत, इथं सगळी असणारी मंडळी, आमचे स्वर्गीय बसवराज काका आहेत, या सगळ्या मंडळींना बरोबर घेऊन या जत तालुक्याला पाणी देण्याचा प्रयत्न आदरणीय जयंत पाटील साहेबांनी जलसंपदा मंत्री असताना या ठिकाणी जाणीवपूर्वक केला. त्या माध्यमातून जवळजवळ सहा टी एम सी पाणी राखून ठेवलं आपल्या वेगवेगळ्या धरणांमध्ये आणि आज त्याची कामं बऱ्यापैकी या जत तालुक्यामध्ये चालू असलेली आपल्या सगळ्यांना या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळं आदरणीय साहेब असतील, आदरणीय बापू असतील, यांचं विशेष प्रेम या जत तालुक्यातल्या लोकांच्यावर होतं. या माध्यमातून ही सगळी कामं करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय. रस्ते असतील, गटर असतील, वेगवेगळी कामं तर यांनी केलीच, पण आज जत तालुक्यातली जी गरज आहे ती गरज या ठिकाणी पूर्ण करण्याच्या दृष्टीनं जे जुन्या काळातनं जे प्रयत्न चालू होते ते आज आपल्याला पूर्ण होताना या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळं आज जो शेतकरी मोठ्या प्रमाणावर या तालुक्यामध्ये वेगवेगळी पिकं घेतोय त्याचं द्योतक आपल्या सगळ्यांना या ठिकाणी पाहायला मिळतंय. आज जो ऊस आहे, आज जी वेगवेगळी पिकं आहेत त्यामध्ये द्राक्षे आहेत, वेगवेगळी कडधान्य आहेत, ही सगळी यामध्ये आदरणीय बापू असतील, आदरणीय साहेब असतील किंवा इथल्या असणाऱ्या काही लोकप्रतिनिधींनी यामध्ये योगदान दिलं. मोठ्या प्रमाणावर आज आपल्याला शेतकरी अतिशय चांगल्या पद्धतीनं या भागामध्ये शेती करताना या निमित्तानं दिसतोय. त्यामुळं इथला असणारा ऊस प्रामुख्यानं आपल्या या कारखान्याला यावा आणि जवळच्या जवळ ऊस घातला तर निश्चितपणानं वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्याला बिलं देत असताना जादाचा परतावा देण्याच्या दृष्टीनं आम्ही सातत्यानं या ठिकाणी प्रयत्न करतोय. तसा ऊस जवळच्या जवळ आला तर वाघमोडे साहेब ऊसाची रिकव्हरी सुद्धा, लांब ऊस गेला, तुटलेला ऊस जर लांब गेला तर त्याचं तुटलेलं अंतर आणि गाळपाचं अंतर जास्त झालं तर मनसूरच्या रिकव्हरी कमी होते असं शास्त्र सांगताना तसं तंत्र आहे. पण या तालुक्यातला ऊस जवळच्या जवळ जर गाळप झाला तर निश्चितपणानं रिकव्हरी सुद्धा वाढते आणि जादाचा मोबदला इथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांना देता येतो. अशा पद्धतीच्या तंत्रानं आम्ही राजाराम बापू सहकारी साखर कारखाना या ठिकाणी वाटचाल करतोय. आपण या ठिकाणी वाटचाल करत असताना शेतकऱ्यांना वेगवेगळ्या माध्यमातनं, बिलाच्या माध्यमातनं जादा परतावा कसा देईल, इथल्या लोकांची मागणी असते की आपलं कारखान्याचं तंत्र आहे की एफ आर पीवर दर दिला जावा, पण आजपर्यंत जर रेकॉर्ड सरकार काढलं तर एफ आर पी पेक्षा पुढे जाऊन आपल्या राजाराम बापू सहकारी साखर कारखाने दोनशे अडीचशे या वर्षी तर मला वाटते साडेतीनशे रुपयाचा जादा, म्हणजे आपल्या कारखान्याची असणारी रिकव्हरी आणि त्याच्यापेक्षा साडेतीनशे रुपये जादा दर मागच्या वर्षीच्या गळीत हंगामामध्ये आपण देण्याचा प्रयत्न कर-, केलेला. आणि हे सगळं दर देत असताना इथले असणारे आजूबाजूचे कारखाने त्यांचा असणारा दर आणि आपला असणारा दर यामध्ये या ठिकाणी एकवाक्यता ठेवून किंवा एकत्रित या ठिकाणी त्यांचा दर आपला दर बघून या ठिकाणी शेतकऱ्याला जादा परतावा कसा देता येईल या दृष्टीनं आम्ही सगळेजण, आमचं संचालक मंडळ, आमचे अधिकारी या निमित्तानं प्रयत्न करत असतात. त्यामुळे शेतकरी सुद्धा इथले असणारे शेतकरी आपल्या कारखान्यावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणावर ऊस गाळप करतात. यंदा आपण सगळ्यांनी बघितलं, गेल्या वर्षी आणि यंदा शेतकरी मोठ्या प्रमाणावर अडचणीत आलेला आपण सगळेजण पाहतोय. पूर्वी जत तालुक्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी असायचं, पण यंदा अशी परिस्थिती झाली आहे, आज सीझन चालू होतोय तरी सुद्धा पाऊस थांबायला तयार नाही. अशा पद्धतीची निसर्गानं आपल्या शेतकऱ्यावर अवकृपा केलेली आपण सगळेजण पाहतोय. त्यामुळे शेतकरी आजकाल कुठेतरी अडचणीत आलाय आणि शेतकऱ्याला दिलासा देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमातून आपण या निमित्तानं प्रयत्न करतोय. त्यामुळे माझी इथल्या असणाऱ्या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपला सगळा पिकवलेला ऊस आपण जो कारखान्याकडे नोंद केलाय तो आपण कारखान्याकडे गाळप करावा. काल का परवा दिवशी काहीतरी लोकांनी इथं खोडसाळपणा करण्याचा प्रयत्न केला, बापूंचं नाव या कमानीवरनं या ठिकाणी पुसण्याचा जाणीवपूर्वक काही लोकांनी या निमित्तानं प्रयत्न केला, पण त्यांना माझं सांगणं आहे की या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या मनात, या तालुक्यातल्या घराघरात बापूंचं नाव आहे. त्यामुळं लिहिलेलं नाव कुणी जरी पुसलं तरी सुद्धा मनातलं नाव, कोरलेलं नाव कुठेही जाऊ शकत नाही. अशा पद्धतीची माणसाची परिस्थिती असते. त्यामुळे रात्रीच्या वेळी येऊन कुणीतरी नावावर स्प्रे मारायचा काळ्या रंगानं, असं कृपया कृत्य कुणी करू नये. त्या लोकांची नावं सुद्धा आम्हाला या ठिकाणी माहीत झालेले आहेत. त्याच्या ती गाडी कोणती होती त्याचा नंबर सुद्धा सरकार आमच्याकडे आहे. हा, आणि ती लोक जत तालुक्यातली लोक अशी खोडसाळ कृती करू शकत नाहीत, अशा पद्धतीची इथली लोक आहेत. त्यामुळं या सगळ्यांनी मला विनंती आहे की अशा चाललेल्या एक विधायक कामाला कुठेही खोडा घालण्याचा प्रयत्न करू नये. ही संस्था शेतकऱ्यांची आहे. शेतकरी या माध्यमातून ऊस पिकवतात, या कारखान्याला घालवतात आणि आपला उदरनिर्वाह किंवा आर्थिक प्रगती आपला साधण्याचा प्रयत्न करतात. त्याला कोणतरी जाणीवपूर्वक खोडा घालतंय अशा पद्धतीचा प्रयत्न आहे. पण या जत तालुक्यातली जनता सुजाण आहे, नागरिक सुजाण आहेत, सुजाण आहेत, शेतकरी सुजाण आहेत. त्यामुळे असल्या वेगवेगळ्या कृतींना कुठेही शेतकरी भीक घालणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आपला पिकवलेला ऊस या कारखान्याला मोठ्या स्वरूपावर घालवावा, आपल्या सगळ्या ऊसाला चांगल्या पद्धतीचा दर देण्याचा प्रयत्न, जशी आजपर्यंतची राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याची परंपरा आहे तीच परंपरा याही वर्षी आम्ही सातत्यानं राखण्याचा प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये या ठिकाणी करणार आहे. शेतकरी अडचणीत असताना आपण कुठेतरी मागं सरकायचं अशा पद्धतीची भावना आम्हा कुठल्याही कार्यकर्त्यांची या ठिकाणी नाही. कारण ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, ज्यांचा विचार घेऊन आम्ही पुढे जातो ते कैलासवासी लोकनेते राजाराम बापू पाटील, आदरणीय आमचे नेते जयंत पाटील साहेब यांच्या विचारानं आम्ही काम करत असताना शेतकऱ्याला आणि या ठिकाणी कष्टकऱ्याला, वाहनधारकाला कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. इथले असणारे शेतकऱ्यांचे ऊसाचे दर बघा, इथले असणारे ट्रॅक्टर मालकांचे ऊसाचे दर किंवा वाहतुकीचे दर इतर कारखान्यांच्या बरोबरीने म्हणजे कुठेही कमी वाट पडणार नाही अशा पद्धतीचे दर किंवा ट्रॅक्टर मालकांच्या चर्चेनं आम्ही सगळे हे दर या निमित्तानं ठरवत असतो. त्यामुळं या माध्यमातून लोकांच्या घरामध्ये आर्थिक उन्नती साधावी अशा पद्धतीचा प्रयत्न आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब या ठिकाणी करत असतात. या कारखान्याचे मार्गदर्शक ते आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही सगळे वाटचाल करत असताना आमच्या कारखान्याचे चेअरमन आदरणीय प्रतीक दादा आणि आम्ही सगळे संचालक मंडळ या ठिकाणी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचा पिकवलेला ऊस मोठ्या प्रमाणावर यावर्षी गाळप करणार आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी या ठिकाणी हा ऊस आपल्या कारखान्याला घालवावा. कारखान्याचा इतिहास मी आपल्याला सांगायला पाहिजे अशा पद्धतीची काही परिस्थिती नाही. जुन्या काळापासून आपण सगळेजण दोन हजार तीन साली आपण हा कारखाना घेतला आणि त्यानंतर सहा सात साली आपण भाडेतत्वावर हा कारखाना चालवायचा प्रयत्न केला, पण ऊसाची उपलब्धता असले वेगवेगळ्या कारखाना कारणानं आपण हा कारखाना त्यावेळी बंद केला आणि त्यानंतर लिलावात निघालेल्या इतर काही चाळीस पंचेचाळीस कारखाने जे राज्यात निघाले होते एम एस सी बँकेच्या माध्यमातून, त्या माध्यमातून राजाराम बापू सहकारी साखर कारखान्यानं या ठिकाणी सहकारी तत्वातल्या असणाऱ्या कारखान्यानं हा कारखाना आपला विकत घेतला आणि त्या माध्यमातून आज वेगवेगळे प्रयोग करून, म्हणजे जुनी मशिनरी आहे आणि त्याच्यावर चाललंय वाघमोडे साहेब असं नाही, यामध्ये वेगवेगळे प्रयोग करून आता वेगवेगळी मशिनरी आपण बसवलेली आहे, वेगवेगळे आधुनिक तंत्रज्ञान वापरून. पूर्वी आपण शिलाईची पोती हमालांच्या माध्यमातून भरायचं, उचलायचं आणि बाजूला ठेवायचं, आता तिथं तशी परिस्थिती नाही. त्यामध्ये अनेक आधुनिकीकरण करून या ठिकाणी वेगवेगळे बदल करून आज आपण वेगवेगळी गुंतवणूक करून या कारखान्याला चांगल्या नावारूपाला आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे नावारूपाला आलेलं कुणाला बघवत नसल्यामुळं काही जाणीवपूर्वक काही अशा वेगवेगळ्या रात्रीच्या येऊन गोष्टी करण्याचा प्रयत्न काही मंडळी करत करतायत. या जत तालुक्यातल्या लोकांनी त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नये अशी माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे. येणारा हंगामा आपण सगळेजण तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडूया एवढी विनंती आपणा सर्वांना करतो. या हंगामाच्या शुभारंभाच्या निमित्तानं खरं तर सरकारनं आपल्याला एक तारखेला हंगाम शुभारंभ करण्यासाठी परवानगी दिलेली आहे, पण आज पंचवीस तारीख आहे. दोन तीन दिवसात हे सगळं रुटीनला लागल्यानंतर आपला व्यवस्थित हंगाम या ठिकाणी चालू होईल. येणाऱ्या काळामध्ये या युनिटमधनं जवळजवळ तीन लाखाच्या पुढं ऊसाचं गाळप करण्याची आपली या ठिकाणी उद्दिष्ट आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी हे उद्दिष्ट निश्चितपणानं पूर्ण करू अशा पद्धतीचा आशावाद आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. आज आपण सगळेजण सरकार असतील, ही सगळी मंडळी मगाशी जी नावं घेतली ती सगळी मंडळी या ठिकाणी मोठ्या स्वरूपावर या हंगामाच्या शुभारंभाच्या निमित्तानं आली, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं परत एकदा राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून साखर कारखान्याच्या वतीनं आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद.